थंडीच्या दिवसात तिखटाचा म्हणून हा केला जाणारा पदार्थ आहे. याला म्हणतात कुळीथाचे शेंगोळे. हे रसातले नाही तर मी स्नॅक्स म्हणून केलेले आहेत. हा एक नवीन पदार्थ आहे पण पारंपरिक आहे. नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पौष्टिक असे कुळीथाचे शेंगोळे. कुळीथाचं पिठलं, सूप आपण नेहमी तर करतोच, पण हा एक वेगळा आणि पारंपरिक पदार्थ आहे आणि वेगळ्या पद्धतीने केलेला आहे, त्यामुळे ही recipe शेवटपर्यंत नक्की बघा. कुळीथाचे शेंगोळे करण्यासाठी हे असं कुळथाचं पीठ घेतलेलं आहे दोन कप. हे पीठ बाजारात विकतसुद्धा मिळतं किंवा घरी कुळीथ आणून, कुळीथ म्हणजेच हुलगे, हुलगे आणून भाजून त्याचं पीठ केलं तरी चालतं. हे मी चाळून घेतलेलं आहे दोन कप पीठ. तर ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण एक वाटण करूयात. वाटणासाठी आधी भरपूर सारा लसूण, वासासाठी म्हणून एकच हिरवी मिरची आणि जिरे आणि कोथिंबीर याचं आपण वाटण करून घेऊ. हे वाटण केले ते वाटण आपण ह्याच्यामध्ये घालूया. ह्याच्यामध्ये अजून आपण थोडासा दाण्याचा कूट घालणार आहोत. दाण्याच्या कुटाने चव अतिशय छान येते. आता आपण एकच मिरची घातली होती म्हणून थोडंसं लाल तिखट घालू रंगासाठी. ह्याच्यात जास्त मसाल्यांचा वापर करत नाहीत कारण हुलगे उष्ण असतात, त्यामुळे मसाले जरा बेतानेच घालायचे. हळद थोडीशी, हिंग, मीठ, थोडंसं तेल, सगळं थोडं थोडं पाणी घालून आपण कालवून घेऊ. घट्ट कणकेसारखा गोळा ह्याचा मळायचा. लागेल तसंच थोडं थोडं पाणी घालत जायचं. मी कणिक सांगायची राहिले, पण आता मी ह्याच्यात थोडीशी कणिक पण घातली आहे पीठ मळण्यासाठी. कणिक पण घालतात, नाही घातली तरी चालते, पण हे छान बाइंडिंग होतं म्हणून थोडीशी कणिक घालायची. अर्धा कप हे असं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे शेंगोळे वळूयात आणि ते वाफवण्यासाठी इडली पात्रामध्ये पाणी घेऊन चाळणीमध्ये ते करून आपण ठेवणार आहोत. आता आपण शेंगोळ्या वळायला घेऊ. त्यासाठी पोळपाटाला थोडंसं तेल लावलं आहे, हातालाही तेल लावलं आहे आणि थोडं थोडं पीठ घेऊन आपण शेंगोळ्या वळून घेऊ. कोणी कोणी याला लांब शेवईसारखं सुद्धा करतात. मी याला असे लांब लांब तुकडे ठेवते. हे आपण असे वाफवून घेऊ करून. तुम्ही गोलसुद्धा करू शकता, कडबोळ्याचा आकारसुद्धा देऊ शकता.
पण मी असे लांब तुकडे करून घेते. आता मी सगळे असे वळून घेते. तुम्ही हातावर सुद्धा असे करून घेऊ शकता. आणि मी याचा रस्सा करणार नाही आहे, मी याला परतून असं दाखवणार आहे. त्यामुळे वेगळ्या पद्धतीने हे आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा पद्धतीने मी सगळे शेंगोळे वळून घेतलेले. आता आपण याला वाफवून घेऊ. शेंगोळे वाफवण्यासाठी आपण पाणी ठेवलेलं आहे, त्यावर हे सगळे वळलेले शेंगोळे मी वाफवायला ठेवते. एक दहा मिनटं आपण हे वाफवून घेऊयात. दहा बारा मिनटं झालेली आहेत, तर आपण बघूयात आपले सगळे शेंगोळे वाफवून झालेले आहेत व्यवस्थित. आता आपण ह्याला परतून घेऊयात. आता आपण फोडणीसाठी थोडं तेल घालूया त्याच्यामध्ये. तेल तापलं की मोहरी, कडीपत्ता, थोडीशी हळद, थोडासा हिंग आहे. वाफवलेले शेंगोळे सोडूयात. हे स्नॅक्स म्हणून पण तुम्ही खाऊ शकता किंवा जेवताना साईड डिश म्हणून पण घेऊ शकता, कारण आपण हे रश्श्यातले नाही करत आहोत. हे छान असे परतून घ्यायचे, चवीला अतिशय अप्रतिम लागतात. थंडीच्या दिवसात हुलग्याचं माडगं म्हणजे सूप किंवा कुळथाचं पिठलं असे पदार्थ केले जातात. थंडीत आणि पावसाळ्यातच हुलगा खाल्ला जातो किंवा उसळ करतात हुलग्याची, कारण हुलगे उष्ण असतात. पूर्वीच्या काळी सर्दी खोकला झाल्यावर सुद्धा घरात असे हुलग्याचे पदार्थ केले जायचे. आमच्याकडे म्हणजे आईकडे असेच कुळथाचे शेंगोळे केले जायचे. आम्हाला असेच आवडायचे लहानपणी खायला आणि अजूनही असेच आवडतात. वरतून पण मी थोडंसं तिखट घालते आणि थोडंसं मसाला. तोंडाला चव आणणारा हा पदार्थ आहे. आता वरतून याला कोथिंबीर घालूया, परतून घेऊ. आता गॅस बंद करते आणि वरून ह्याच्यावर एक अर्धा लिंबूचा रस घेते. माझ्या पद्धतीने तुम्ही करून तर बघा, तुम्हाला नक्की आवडतील.
आता आपण याला डिशमध्ये काढूया. अशा पद्धतीने आपले सगळे कुळथाचे शेंगोळे करून झालेले आहेत. हे चवीला अतिशय अप्रतिम लागतात. खाताना असंच लिंबू पिळून खायचं, जेवताना साईड डिश म्हणून घेऊ शकता किंवा स्नॅक्ससाठी सुद्धा मुलांना तुम्ही करून देऊ शकता, डब्यात करून देऊ शकता. अतिशय पौष्टिक आणि थंडीत खाल्ला जाणारा हा पदार्थ आहे. तुम्हीही नक्की माझी ही recipe करून बघा. वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये कळवा. आणि ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. धन्यवाद. सगळ्यांनी मस्त खा आणि स्वस्थ राहा. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.